हे मी आज ढोरामागं होतो आणि एक कविता लिहिली पहा. पाण्याचं वातावरण होतं, ढग होता आणि असंच लोक काही थांबा पडू द्या, थांबा पड असं चालू होतं. माझ्या मनात कल्पना आली की ढग बिचारा काय म्हणत असेल, तर मी एक कविता केली, ती कविता तुम्हाला म्हणून दाखवतो. हे मानवा, मी आकाशातून ढग बोलतो, मी तुझी नीती व परब्रह्माच्या आदेशानुसार चालतो. हे मानवा, मी आकाशातून ढग बोलतो. आता ढग बोलायला लागला बरं का. अरे मानवा, नियतीवर निसर्ग चालतो, तू छोट्या स्वार्थासाठी सुद्धा अनितीनं वागतो, म्हणून मी तुला टाळून पुण्यवानावर बरसतो. मी आकाशातून ढग बोलतो, मी आकाशातून ढग बोलतो. माणूस स्वार्थी, पण निसर्ग स्वार्थी नाही. तू प्रत्येक कामाचे दाम घेतल्याशिवाय कर्म करत नाही. तू प्रत्येक कामाचे दाम घेतल्याशिवाय कर्म करत नाही. धर्म व लोकहितासाठी अजिबात जगत नाही. तू मला रागाने म्हणतो, तू बरसत का नाही? जणू तू मला लाच घेतलेल्या अधिकाऱ्यासारखं जोरानं सांगतो. हे मानवा, मी आकाशातून ढग.